नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं भरलेले बटाटे दाखवणार आहे. त्यासाठी बघा, हे 250 ते 300 ग्रॅम बटाटे आहेत आणि छोट्या आकाराचे, छोट्या जास्त मोठी घ्यायची नाही, त्याला छोटीच घ्यायची. आणि ह्यांना मी स्वच्छ धुवून बघा पाण्यातच ठेवलेलं आहे. आणि ह्याला एकदा बघा दाखवते, असं उभं कापलेलं आहे, असं उभं. आणि दुसऱ्या साईडून बघा हे असं आडवं कापायचं आहे. आता हे ह्या साईडून असं उभं कापलं आहे का नाही, तर ह्या साईडून आपल्याला असं तुम्हाला बोट घालून दाखवते, असं आडवं कापायचं. हे बघा, हे असं उभं आणि हे इकडून आडवं, म्हणजे असं कापलं की असं आलं पाहिजे. अशा पद्धतीत कापून घ्यायचे. आणि असे छोटे छोटे जर घेतले ना तर अजून छान. मी का नाही रत्नागिरीला माझ्या फ्रेंडच्या घरी जाते ना, तेव्हा तिची सासू यायच्या टायमाला मला असे बटाटे चपातीवर किंवा तांदळाच्या भाकरीवर असे प्रवासाला न्यायला करून देते, तर खूप चविष्ट लागतं. तर ह्यात थोडासा मी बदल केलेला आहे आणि ह्याच्यात काय काय टाकू शकता हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे काय करूया, साईडला ठेवून घेऊया. आता साहित्यामध्ये मी काय काय घेतले, 1 चमचा छोट्या आकाराची हळद घेतलेली आहे, मोठ्या आकाराचा 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, 25 ते 30 पाकळ्या देशी लसूण आहे, एकदम बारीक कुटून घेतलेला आहे, थोडासा जास्त कमी घातला तरी चालेल, आपल्या आवडीप्रमाणे घालायचा. काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा घेतलेली आहे आणि तिखटवाला जो आपला मला मसाला असतो ना तो मी 1 चमचा घेतलेला आहे. हे दोन्ही प्रमाणे तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि हा गरम मसाला घेतलेला 1 चमचा. तर हे काय करायचं, आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी सांगते, ह्याच्यामध्ये जर आपण बदल केला, कुठं जर लांब जात असेल प्रवासाला, जर आपल्याला जर न्यायचं जर असेल का नाही, तर चटपटी काय पाहिजे असलं तर ह्याच्यामध्ये आपण जे आंब्याचं लोणचं बनवतो का नाही, त्याचा अर्धा चमचा खार टाकून बघा. कारण की मी कधी पण काय करते, कुठली पण रेसिपी करताना बदल बी करून बघते की बाबा हा हे कसं लागतं आणि हे कसं लागतं, तर छान लागतं. तर हे असं चांगलं आपण हातानं पहिलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यात टाकणार आहे मी 1 ते 1.5 चमचा तेल आणि मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये अजून जरी थोडंसं जास्त तेल टाकलं तरी पण चालू शकते, पण काय होतं माहिती आहे का, जास्त तेल जर टाकलं का नाही आपण तर ह्या मसाला एकदम असा पातळ पातळ होतो ना, मग तो बटाट्यात व्यवस्थित बसला जात नाही. आता हे असे बघा चीर पकडायची आणि ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपण बसवून घ्यायचं. असं कुठला चमचा किंवा काय जर घेतलं ना तरी पण चालू शकते, ना तर असं थोडंसं जर आपण पहिलं असं फास्टून असं दाबून बसवलं का नाही की बसतं. हे बघा असं दाबून मी बसवून घेतलेलं आहे. तर ह्या साईडून आता ही बाजू आहे बघा, हे असं बोटानं दाबलं का नाही किंवा काही असे होते आणि मग आता ह्याच्यामध्ये बसवून घ्यायचं. बघा आता मस्त दाबून बसलेला आहे, सगळीकडून एकसारखा चांगला बसवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने एकदा आणि अशा पद्धतीने एकदा, तर अशा पद्धतीत बाकीचे सगळे मी करून घेते. भरून घेतल्यात बघा मी सगळे, हे असे गच्च दाबून दाबून भरलेले आहेत. तवा ठेवलेला आहे गरम करायला आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे बघा. आणि तेल थोडंसं गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे. गॅस केलेला आहे मी बारीक आणि तवा आहे आपला हा लोखंडाचा आणि खूप गरम आहे बरं का, जाड पण आहे आणि खूप गरम झालेला आहे.
आता हे काय करणार आहे, एक 5 मिनटं तरी मी ना बारीक गॅसवरच ह्याला थोड्या थोड्या वेळानं असं हलवत राहणार आहे. एकच मिनिट झालेलं आहे, आपण पलटी करून घेऊया. असं पलटी करून घ्यायचं. आता ह्याला काय करायचं, चांगलं भाजायचं बरं का. फास्ट गॅसवर जर केलं की नाही तरी पण चालू शकते आणि मीडियमवर जरी केलं तरी चालू शकते. आता ती कशी बिडाच्या कढईमध्ये केलं होतं आणि वरनं लोखंडाचा तवा गरम करून त्याच्यावर ठेवला होता. जरा एक हलवून हलवून असं चांगलं भाजलेलं कळतं ना आपल्याला की त्याच्यानंतर केलं होतं, म्हणजे आतपर्यंत चांगलं वापरले जातात आणि मसाला चांगला ह्याच्यामध्ये मुरला जातो, चव छान लागते पण हे खायला. जेव्हा आपण हे फोडून खातो का नाही तेव्हा ते मसाला बी त्याबरोबर येतो ना, तर खूप टेस्टी लागतं. 5 मिनटं झाले बघा, मी थोड्या थोड्या वेळानं असं हलवत आलेले आहे, भाजत आलेले आहे बटाटे. सगळ्या बाजूनं असं उभासुद्धा ठेवायचा, असं मीडियम केला तरी चालेल, बारीक गॅसवर जेवढं भाजलं तरी पण चालेल. जर तवा आपला कडक गरम असेल तर मग बारीकवरच करायचा. आणि तेलाचं प्रमाण मी एकदम म्हणजे असं कमी घेतलेलं आहे, थोडंसं जास्त घेऊन जरी भाजलं तरी तुम्ही चालू शकते. मस्त बघा सगळ्या साईडून असं छान भाजला गेलेलं आहे का. उलटण्याचं टोक बघा शिरलं ह्याच्यामध्ये, तसे असं शिजलं गेलेलं आहे. आता मी काय केलेलं आहे माहिती आहे का, साईडला एक लोखंडाचा तवा गरम करून घेतलेला आहे आणि तो तवा मी ह्याच्यावर बघा असा पॅक ठेवणार आहे एकदम असं सगळ्या बाजून असं एकदम पॅक ठेवायचा बघा, एकदम पॅक झालेला आहे. आणि गॅस आपला बारीकच आहे, एक 5 ते 7 मिनिटासाठी बारीक गॅसवर बघा मी हे ठेवला होता तवावरनं गरम गरम, एकदा पण मी ह्याला हलवलेलं नाही आहे. काढून घेऊया आपण ह्याला, एकदम कडक आणि बघा मस्त असे वापरले गेलेले आहेत अशा पद्धतीनं. किती बघा असे शिजलेत आहे का. आणि ह्याला काय करायचं माहिती आहे का, गॅस बंद करायचा आता. आणि तुमच्याकडे जर दुसरं काय पॅक झाकण असेल तरी ठेवू शकता तुम्ही. गॅस बंद करून मस्त बघा आता हे झालेले आहे ते. तुम्ही कसं प्रवासाला नेऊ शकता, घरी पण चपातीभर भाकरीभर खाऊ शकता. मस्त एकदम टेस्टी अशी लागतात चवीला. तुम्ही जर कधी असे बटाटे खाल्ले असले तर मला कमेंट करून सांगा तुम्ही कसे खाता ते. आणि मी आता काय करणार आहे माहिती आहे का, तुम्हाला अशा पद्धतीने रेसिपी दाखवलेली आहे, सोप्या पद्धतीने एकदम काय फरक करायचा ते पण मी सांगितलेलं आहे. एकदा असे करून बघा. आता मी काय करणार आहे, गॅस बंद करणार आहे आणि ह्याच्यावर असाच परत तवा ठेवणार आहे एकदा हलवून. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.